मी अनिशा जाधव. मी सध्या बी फार्मसीचे शिक्षण घेते आहे. आत्ता जो मराठा आरक्षणाबद्दल निर्णय झाला त्याबद्दल मी मनोजदादा जरांगे पाटील यांचे आभार मानते आणि मराठा समाजाचे अभिनंदन करते आणि मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांचे पण आभार मानते.
यावर्षीच्या आमच्या पर्यावरणपूरक बाप्पाला आम्ही हीच मागणी केली होती, हीच प्रार्थना केली होती की बाप्पा जो मुंबईला गेलाय तो आरक्षण घेऊनच परत यावा आणि अगदी तसंच घडलं. इतके दिवस जे आंदोलन चाललं होतं, आमचे मराठा बांधव सगळे आंदोलन करत होते, ऊन वारा पाऊस न बघता तिथे उपोषण करत होते. त्यांचं मनापासून आभार मानेन आणि अभिनंदन सुद्धा करेन. तर
आज खरंच आमच्यासाठी खूप आनंदाचा दिवस आहे. चाळीस वर्षाचा हा लढा मराठा आरक्षणाचा आज सक्सेसफुल झाला असं म्हणता येईल. पुढच्या पिढ्यांसाठी हा खूप उपयोगाचा ठरेल आणि यासाठी मी माननीय मनोजदादा, मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचे खूप खूप आभार मानते. पाचव्या दिवशी त्यांच्या उपोषणाला यश आलंय आणि माझे जे मराठा बांधव इतके दिवस मुंबईमध्ये ठाण मांडून बसले होते त्यांचा कुठंतरी हा लढा सक्सेसफुल झाला असं मी म्हणेन आणि सर्व मराठा समाजातील अशा माझ्या लाखो बा विद्यार्थ्यांचं कल्याण नक्कीच होईल अशी अपेक्षा करते. जय जिजाऊ, जय शिवराय.